Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी महानगरपालिका स्लम एरियातील एका वस्तीची व्यथा. परभणी महानगरपालिका सुविधा व सुव्यवस्थेच्या नावाखाली घाणीचे साम्राज्य पाहायला मिळाले. परभणी शहरातील भीमनगर, क्रांतीनगर, इंदिरानगर या स्लम वस्त्यांमध्ये सुविधा व स्वच्छतेला घेऊन महाराष्ट्र टुडे मराठीसाठी आमचे प्रतिनिधी विशाल गायकवाड यांनी घेतलेल्या प्रतिक्रिया. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.
रात्री दीड वाजल्यापासून रात्री दीड वाजल्यापासून लाईट गेलेली आहे इथली. एम एस वाल्या फोन लावला तर फोन उचलला ना. तिथला खंबा तुटला, झा- झाडं तुटले. तर नैसर्गिक अ, आपत्ती आहे असं समजत समजतो मी, तरी पण एम एस वाल्यांना फोन उचलून ताबडतोब लाईन चालू करण्याची कृपा करावी ही विनंती.
आमच्या भीमनगर रेल्वे गेट परिसरामध्ये अतिशय घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. या ठिकाणी सर्व कचरा जमलेला आहे, तरी महानगरपालिकेचं अद्यापही लक्ष नाही आहे. तरी माझी विनंती आहे आयुक्त साहेबांना की बाबा, हे कचरा जे आहे लवकरात लवकर हटला पाहिजे आमच्या भीमनगरमधला.
रात्री बारा वाजता एक एक दीड वाजता हे ल- वारं वाजून सुटलं होतं. त्यामुळे हे सगळं झाड पडून तारं खाली आले, ते पलीकडे खंबा वाकलाय. तरी बी आम्ही फोन करून आमची दखल घेतली नाही. आणखी आता सा दहा अकरा वाजले, दहा साडे दहा वाजले, तरी पण हे लोक आमच्याकडे काही लक्ष देण्यात झाले. म्हणजे हे याचा ही जात कुणाकडे मागायची हे सांगावे एम एस बीला.
क्रांतीनगरमध्ये पंधरा दिवसा अगोदर अशाच वाऱ्या वादळानं झाडं तुटले होते. पोल नवीन टाकले, निर्दुर्दशाचं काम केलं त्यानं आणि आज संध्याकाळी एक दीड वाजताच्या टायमाला परत त्याच पोझिशननं हवा नैसर्गिक परत ते पोल तुटून पूर्ण वायर लोंबलेले आहेत. तरी महावितरणाने त्याची दखल घेतलेली नाही. तरी याची कारवाई करावं कुणाला हेच कळत नाही आमच्या क्रांतीनगरवासियांना.
आमच्या क्रांतीनगरमध्ये किती समस्या आहेत, काय समस्या आहेत हे थोडंसं जाणून घ्या. आणि आम्ही जे म्हणतो तुम्ही आमच्याकडे येतात आणि आम्ही तुमच्याकडे येतो, पण आमच्या टायमाला तुम्ही हजर राहत नाहीत. इकडं आहेत तिकडे आहेत म्हणतात. हं, आम्हाला एवढा लाईटचा प्रॉब्लेम आहे, आम्हाला नालीचा प्रॉब्लेम आहे, आणि परत म- आम्हाला वोटिंगच्या टायमाला म्हणतात की आमच्याकडे या. एवढंच सांगून.
महावितरणाला एवढंच आम्ही सांगून इच्छित आहेत की लाईटीची समस्या अशी आहे, दुर्दैवाने कोणाचाही काही अवघड समस्या घडली नाही, त्याच्यामुळे तुम्ही एकदा येऊन बघू शकता. तुम्ही फोन उचलत नाहीत, हे तुम्ही दक्षता घ्या, कारण सगळं जे आहे ते तुम्ही फोन उचले ना, तुम्ही हे करणार. एम एस सी बीला एवढंच सांगून इच्छित आहेत की तुम्ही या दक्षता घ्या. आपलं वर्मानगर ह्या ठिकाणी रात्री मुसळधार पावसामध्ये पूर्ण हवामान तापमान बदलल्याच्या सुमारामध्ये आ- आज हे तुम्ही बघू शकता की तारं पडलेले आहेत आणि ह्या ठिकाणी असं एम एस सी बीला फोन लावूनही M S C B available होऊ शकत नाही. याची मारा मार्गता घ्याये ही आमची अशी विनंती आहे की त्यांना कळकळीची बोलू शकत आहे की हे तार तुम्ही बघू शकता की सगळेजण हे इथं कोणीही येणार फोन लावूनही सगळेजण हे बघत आहेत की फोन जरी लावले तरी कोणीही फोन उचलना झाले. एम एस सी बीला हीच विनंती आहे की आम्हाला अर्ज करण्याची असं हे करू नका, तुम्ही तक्रार द्यायचं आम्हाला मान्यता करायला लावू नका, तुम्ही लवकरात लवकर येऊ यावे आणि हे मुलं हे छोटाले आहेत इकडं सगळेजण, तुम्ही तात्काळ घ्यावे याची काळजी घ्यावी, कारण हे लाईटीचे काम आहेत, लवकरात लवकर तुम्ही करून द्यावे हे आमची विनंती एवढीच आहे. मी माझं सांगतो एवढे शब्द तुम्ही एवढे करावे, बाकी काही नाही.
चार पांच जने होना.
आपका क्या है मामू?
क्या है हमारा कुछ भी नहीं है, सब रोड़ा ऐसे है, खंबा पाँच साल से डाले, एक लाइट नहीं ना खंबे को।
हाँ,
हमारे बेवारसी है सब, हम हमारे को नगर सेवक नहीं ना, आमदार नहीं ना, खासदार नहीं ना, कोई नहीं ना, खाली आते पाँच साल को मतदान दो बोलते, दूसरा क्या है?
कौन आया कि नहीं अभी तक?
अभी तो कोई आया नहीं ना, हमारा खबर भी नहीं ना, आमदार कौन है, खासदार कौन है, नगर सेवक कौन है।
अच्छा अच्छा,
आदमी चलने के रोड़ा पे चिक्कड़ है, जानवर चलने के रोड़ा तैयार है,
आगे कुछ आगे कुछ
आपके इसमें कोई नगर सेवक भी नहीं आया, नहीं आमदार भी नहीं आया, खासदार भी नहीं आया, आप क्या बोल सकते?
नहीं. क्या बोल सकते हैं? तो वोटिंग इतने डालते उनको, आप डाल देंगे दूसरे को वोटिंग. जब तक हमारा विकास हो रहा नहीं, यहाँ पे बीस साल से रह रहे हम.
बीस साल से रह रहे क्या?
हाँ, बीस साल में कोई आके देखा नहीं ना, ये करा आके देखो बोलना, रोड़ा कैसे नालिया कैसे, तो बाद में समझ में आता. हाँ, जगह के हिसाब से तुम कितना लवी डालेंगे, खाली वोट करो हर पाँच साल को. अरे तुम्हारा हो रहा इलेक्शन करो तो वोट डालो, इलेक्शन करो तो वोट डालो.
हाँ
बोले तो ये अपना ये इसको जनता को कुछ देखो तो देखो, वो घर कैसा है उसका, ऐसा रोड चलने को है नहीं है वो नहीं, पर तुम वोट डालो,
हमारी वाट लगा दो. हाँ।
हाँ,
वोट डालो पक्का.
अच्छा,
हाँ, करने को हम नहीं है, खाली वोट डालो. बोले तो तुम खाली हाँ, बाबर कॉलोनी परभणी.
आपका नगर, अपना आपका नगर क्या है? बाबर कॉलोनी क्या?
बाबर कॉलनी, परभणी, महाराष्ट्र.
हाँ, परभणी.
एखादी एखादी लेडीज डिलीवरी के लिए तो रास्ते से डिलीवरी हो रही उसकी.
हाँ, डायरेक्ट वहां तक गए तक हो जाती डिलीवरी.
हाँ
रास्ते नहीं, नाले नहीं, कुछ नहीं.
नहीं नहीं, कुछ ही नहीं ना, विकास नहीं ना.
रास्ते भी नहीं, नालिया भी नहीं, कुछ भी नहीं.
पानी पीने का?
पा, पानी है पीने का.
हाँ, पानी है क्या पीने का?
पानी इन्होंने नहीं भी दिए तो ऊपर वाले ने भरपूर पानी दिया वाला है बाबर कॉलोनी को.
अच्छा अच्छा, हाँ,
हाँ, अल्लाह ताला ने बहुत पानी दिया वाला है बाबर कॉलोनी को. हर बोर को पानी है.
अच्छा अच्छा.
अब ये दो एक साल में आए वाली है समझो नल योजना, तो उसको पानी आता आठ दिन को.
हम्म, और महानगर पालिका तो कुछ है नहीं, उसका तो कुछ नहीं ना.
महा महानगर पालिका तो किधर है कि वहाँ कचरा उड़ रहा है क्या कि महानगर पालिका
यहाँ गाड़ी नहीं आ रही कचरे की ना, वो साफ
कचरे की
घंटा गाड़ी नहीं ना.
सफाई
हाँ,
गाड़ी भी नहीं क्या?
नहीं ना, कचरे की गाड़ी नहीं ना, ना वो अपना क्या बोलते हो, अ, घंटा गाड़ी
घंटा गाड़ी भी नहीं ना यहाँ घंटा गाड़ी नहीं आती.
घंटा गाड़ी, हाँ घंटा गाड़ी.
नहीं ना, फिर और वो ज- रोड़ा झाड़ने को कोई नहीं ना, ना देखने को कोई नहीं ना, तो फिर क्या करेंगे?
और दूसरे कॉलोनी में देखे तो रोड़ा झाड़ने को रोज शाम सुबह आठ आठ दस दस आवड़ता है.
तुम्हारे आमदार भी नहीं मालूम, खासदार नहीं मालूम, नगर सेवक भी नहीं मालूम,
कुछ मालूम नहीं हमारे.
नहीं मालूम कुछ नहीं.
कुछ नहीं.
घंटा गाड़ी कैसी होती है ये भी मालूम नहीं ना, क्योंकि हमारे दरवाजे में आती नहीं ना.
ये कचरा बताओ, ये कचरा कहाँ से आ रहा था?
हमारे दरवाजे में ही तो है. हाँ, गाड़ी वाले गाड़ी वाले को बोले तो गाड़ी वाला बोलता यहाँ लाके डालो, यहाँ खड़ी है गाड़ी.
ये उठा के कौन हम ले जाने का यहाँ?
हाँ.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.